आज महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनच्या वतीने विभागीय अधिकारी कार्यालयावर आम्ही त्या ठिकाणी तीव्र भावना घेऊन अ, धडक मोर्चा आयोजित केला होता. त्याच्या सगळ्या जिल्ह्याभरात अ, धडक मोर्चा आयोजित केले होते. त्याच्यात एक भाग शहादा तालुक्यात देखील आपण धडक मोर्चा काढलेला आहे आणि या ठिकाणी प्रांत साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे की आमच्या जोपर्यंत हे मागण्या मान्य के होणार नाही तोपर्यंत हे आम्ही आंदोलन चालूच ठेवू. आणि प्रांत साहेब बाहेर गेले असताना आपल्याला तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी येऊन अतिशय सर्व विषयावर आपल्याला समजून सांगितलं आणि शिष्टमंडळाला बोलून लवकरच या मागण्या आपल्या धसास लावणार आहेत. अशा मागण्यांपैकी आमच्या प्रमुख मागण्या होत्या की या शहरामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत त्यां त्यांच्याही आम्ही या ठिकाणी मुद्दा घेतला, त्यांनाही पर्यायी जागा मिळाला पाहिजे. लॉरी हॉकर्सवाले आले होते मोर्चामध्ये, त्या लॉरी हॉकर्सवाल्यांना देखील नगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, ही देखील आम्ही मागणी मुख्य घेतली होती. त्याच्यानंतर या मंडळ अधिकारी पाटील नावाचा मंडळ अधिकारी आहे, पुरवठा निरीक्षक, आणि त्यांनी मनमानी कारभार चालवून बऱ्याच दुकानं सस्पेंड करून गरीब लोकांना धान्यापासून वंचित केलेलं आहे, त्यांचीही बदली झाली पाहिजे, ही देखील मागणी आम्ही या ठिकाणी घेतली होती. त्याच्यानंतर वनजमीन वनजमीनचे जे पट्टे आहेत ते ताबडतोब मंजूर करा असं साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही लवकरच मीटिंग घेऊन ते प्रलंबित प्रकरण मंजूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि गायरान जमीन संदर्भात देखील या वेगवेगळे निर्णय घेतले गेलेले आहेत. आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की गायरान जमीन ही काही लोकांनी भूखंड हडप केलेला आहे, त्या भूखंड हडप न करू देता त्यांना आपण ती जो गोरगरीब जमीन कसत आहे त्यांच्या ताबडतोब नावावर झाली पाहिजे, ही आमची मुख्य मागणी या ठिकाणी होती. आणि त्याच्यानंतर संजय गांधी निराधार, श्रावणबाळ या सर्व वृद्ध पेन्शन धारक देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. या सर्व मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी धडक दिलेली आहे. धन्यवाद.